कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पापाची तिकटीपर्यंत जाणारा रस्ता अत्यंत खराब झाला होता. त्यामुळे रस्ता नव्यानं करण्याचा निर्णय घेऊन महापालिकेनं तिथं काम सुरू केलंय. रस्ता पूर्ण होण्यासाठी चार महिन्यांचा कालावधी देण्यात आलाय. मात्र काम सुरू होऊन दीड महिन्यांचा कालावधी लोटला तरी फक्त खुदाईचंच काम करण्यात आलंय. महापालिका अधिकारी आणि ठेकेदार यांच्यात समन्वय नसल्यानं या रस्त्याचं काम रखडलंय. त्यामुळे या परिसरातील चप्पल विक्रेत्यांमध्ये नाराजीची भावना आहे. आणखी किती दिवस आम्ही व्यवसाय बंद ठेवून नुकसान सोसायचं, असा प्रश्न चप्पल विक्रेते उपस्थित करतायत.
कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पापाची तिकटी मार्गाला चप्पल लाईन म्हणून ओळखलं जातं. हा मार्ग अत्यंत खराब झाल्यानं त्याच्या दुरुस्तीची मागणी होत होती. या पार्श्वभूमीवर या रस्त्याचं काम महापालिकेनं हाती घेतलंय. त्यासाठी बॅरिकेड्स लावून हा रस्ता बंद करण्यात आलाय. चार महिन्यात या रस्त्याचं काम पूर्ण होईल असं सांगण्यात येत आहे. प्रत्यक्षात गेल्या दीड महिन्यापासून या मार्गावर फक्त खुदाईचं काम सुरू आहे. अनेक दिवस हे काम बंद असतं. त्यामुळं महापालिका आणि ठेकेदार यांच्यात समन्वय नसल्याचं स्पष्ट झालंय. चार महिने व्यवसाय बंद ठेवावा लागणार असल्यानं अगोदरच चप्पल व्यावसायिक अस्वस्थ आहेत. त्यातच गेल्या दीड महिन्यापासून फक्त खुदाई सुरू असल्यानं इथल्या व्यावसायिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. नियमाप्रमाणे काम होत नसेल तर वरिष्ठांनी लक्ष घालून ते नियमित करणं गरजेचं आहे. मात्र या रस्त्याच्या कामात कोणाचा पायपोस कोणाला नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात आणखी किती दिवस व्यवसाय बंद ठेवून नुकसान सोसायचं आहे असा प्रश्न विक्रेते उपस्थित करतायत.
विकास कामाला अ, आमचा विरोध नाही आहे. विकास कामं ही व्हायलाच पाहिजेत, पण ज्या गतीने ही कामं चालू आहेत त्या गतीनं कामं न करता फास्ट व्हावीत. परत अ, जे धंदे आहेत आमचे बंद पडलेले आहेत. अ, पर्यटक आहे भरपूर, पण पर्यटकांना यायला इथं वाव नाही आहे. अ, चिखल आहे, ड्रेनेजची पाईपलाईनचं काम जे पेंडिंग पडलेलं आहे, चार पाच दिवस झालं काम पण अ, होत नाही आहे. त्यामुळं प्रत्ये प्रत्येक दुकानदाराचा विरोध आहे आणि लवकरात लवकर कामं ही फास्ट व्हावी आणि आमचे धंदे आम्हाला चालू करून द्यावेत.
प्रसिद्ध कोल्हापुरी चप्पल खरेदी करण्यासाठी देशभरातील भाविक आणि पर्यटक या मार्गावर येतात. त्यामुळे महापालिकेनं लक्ष घालून या रस्त्याचं काम वेळेत पूर्ण करावं अशी मागणी होतीये.